नमस्कार मंडळी, कसे आहेत? बरे आहेत ना? तर बरेच राहत हे बघा, आपण इथे इडली आणि डोश्याचं पीठ भिजवत होतो आणि त्याच्यामध्ये मी तांदूळ आणि उडदाची डाळ वेगवेगळ्या प्रकारे स्वच्छ धुवून हे केलेले होते. 4 पेले तांदूळ घेतले आणि 2 पेले आपली उडदाची डाळ घेतली आणि त्याच्यामध्ये आपल्या उडदाच्या डाळीमध्ये मी थोडीशी मेथी दाणेही टाकलेले होते, ते तुम्हाला दिसत नसेल पण मी टाकलेले होते. आणि तांदूळ देखील वेगळ्या भांड्यात 5 ते 6 तास भिजवले आणि उडदाची डाळ पण. आणि भिजवलेलं पीठ बारीक वाटून घेतलं, जास्त पाणी न घालता मी बारीक वाटून घेतलं. तांदूळ मध्यमसर वाटा, दोन्ही पेस्ट एकत्र करून मीठ घाला आणि छान मिक्स चळून झाकून 8 ते 10 तास आंबवण्यासाठी गरम जागी ठेवा. मग त्याच्यानंतर मी डोसा कसा बनवायचा हे सांगते तुम्हाला. तवा गरम गरम करून घेतलेला, त्याच्यानंतर मी आपलं पूर्ण याच्याने पळीने न घालता मी प्याल्यानेच घालते. मला प्याल्याने सोपं वाटतं आणि तुम्हालाही ज्यानं सोपं वाटेल त्यानं तुम्ही डोसा घालू शकता. हे बघा, इथे मस्त तवा गरम झालेला होता आणि त्याच्यावरती मी प्याल्याने अर्धा प्याला पीठ घेतलं आणि त्यानेच पूर्ण गोल आकार करून त्याला फिरवत होते. आणि कडा सोडायला लागलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेलही घातलं मी. कडा सोडायला लागलं की खालची बाजू सोनेरी झाली की उलटण्याची गरज नाही. डोसा थोडासा दुमडून पण घेऊ शकता, पण मी उलटवून घेतला. मला खाली म्हणजे दोन्ही साईडनं छान मस्त सोनेरी रंग येईपर्यंत डोसा आवडतो आम्हाला तसा. तर कोणी कोणी एका साईडनंही त्याला हे करून घेऊ शकतं. हे बघा, इथे मस्त मी डोसा हे केलेला होता. हे डोसे लहान लेकरांना, मोठ्याल्यांना, सगळ्यांना आवडतात. याच्यासोबत आपण नारळाची चटणी, सांबर, बटाट्याची चटणी वगैरे याच्यासोबत खाऊ शकतो आणि छानही लागतात. काही काही साईडला हे चहासोबतसुद्धा खातात आणि पौष्टिकही असतात लहान लेकरांना वगैरे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मी तो डोसा झाल्याच्यानंतर डबल दुसरा घेतला, तर हा दुसरा माझा थोडासा मी मोठाच केलेला होता, माझ्याकडनं तो थोडा मोठा झाला, पण हा पण छान झालेला होता. मला पलटायला वगैरे त्याला काही त्रास झालेला नाही आहे. मस्त जाळीदार आणि लुसलुशीत झालेला होता आणि माझी मुलगी मस्त आनंद घेत घेत खात होती. याच्यासोबत मी बटाट्याची चटणी केलेली होती. आणि असे सर्व मी सगळे डोसे करून घेते. आणि तुम्हाला माझी रेसिपी जर चांगली वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्याकडून काही चुकत असेल तर तेही सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज. आणि याच्यानंतर मी नवीन नवीन अजून खूप काही रेसिपी घेऊन येणार आहेत. तर हे बघा, दुसरा डोसा पण छान मी मस्त पसरवून घेतला आणि त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकलेलं आहे कडाकडाने. कडा सुटायला लागलं की त्याला पलटी मारायची. पलटी मारल्याच्या नंतर दोन्ही साईडनं छान सोनेरी रंग येईपर्यंत त्याला हे करायचं.
आणि हे कोणत्याही तव्यावर होतात, पण काही काही तव्यावरती चिटकतात. तर चिटकतात ना, तर त्याच्या अगोदर जेव्हा तव्यावरती चिटकतात त्याच्या अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मग डोसा पसरवायचा. ही एक आपली एक टिप्सच आहे. तर समजा कोणत्याही तव्यावरती करायला गेलं ना तर त्याला थोडंसं अगोदर तेल लावायचं आणि मग डोसा पसरवायचा. तर तुम्हाला माझा डोसा कसा वाटतो कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.